तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की अक्षरा तिच्या बाबांना घेऊन अधिपतीच्या घरी आलेली असते. तर अधिपती अक्षराच्या घरी अक्षराला घ्यायला गेलेला असतो. अक्षरा येते त्यावेळेस भुवनेश्वरी म्हणते की तू या घरात येऊ शकत नाही. त्यावेळेस अक्षरा म्हणते की मी अधिपतींची लग्नाची बायको आहे आणि मला इथं येण्यापासून कुणीही अडवू शकत नाही. तर इकडे अधिपती तिथे गेलेला असतो. त्यावेळेस इरा बाहेर येते आणि इरा अधिपतीला म्हणते की ताईला परत तुमच्या घरी यायचं नाही आहे. त्यावेळेस अधिपती मात्र चकितच झालेला असतो, तो एकदम शॉक झालेला असतो. तर इकडे भुवनेश्वरी म्हणत असते की तू आता त्यांचा अंत बघू नकोस, आमचा पोरगा जुळलं तर सूत नाहीतर भूत आहे. तर अधिपती खूपच रागाला गेलेला असतो असं इकडे आपल्याला पाहायला भेटतंय. तर अक्षरा ही भुवनेश्वरीच्या बोलण्यावरून नाराज झालेली असते असं आपल्याला पाहायला भेटत आहे. तर आता अक्षरा काय करते हे येणाऱ्या भागात पाहायला भेटेल. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.